नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, मी आता रिक्षा चालून मी थेट माझ्या बहिणीच्या घरी आलेलो आहे. आज 19 तारीख आहे आणि आज शिवजयंती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक घराघरामध्ये शिवजयंती साजरी होत आहे. तर मी माझी रिक्षा चालून थेट माझ्या बहिणीच्या घरी आलेलो आहे. तुम्ही बघत आहात, छत्रपती शिवाजी महाराजांची या ठिकाणी प्रतिमा आहे आणि इथे पूजन करण्यात आलेलं आहे. आणि खास मला माझ्या बहिणीने आज या ठिकाणी पूजेसाठी बोलवलं होतं आणि मी ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि खूप आनंद वाटतो की छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत आहे. तर मित्रांनो, तर आता आपण दर्शन घेऊया आणि थोडासा प्रसादाचा लाभ सुद्धा घेऊया. तर या ठिकाणी प्रतिमा आहे, खूप सुंदर प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. याच्यावरती लिहिलेलं आहे मराठा सम्राट राजा शिवछत्रपती. तर संपूर्ण महाराष्ट्र आज शिवमय झालेला आहे. तर आपण यांचं दर्शन घेऊया, खूप खूप आनंद वाटत आहे. चला मित्रांनो, दर्शन घेऊया. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा व्हिडिओ कसा वाटला तर त्यासाठी लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.